नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, दत्त जयंतीनिमित्त आमच्या महादेवखार, सोनखार, न्हावा, दीव या पंचक्रोशीची दत्त जयंतीनिमित्त डोंगरावरची खूप मोठी यात्रा ही डिसेंबर महिन्यामध्ये भरत असते. तर आज दत्तजयंतीचा दुसरा दिवस आणि आज आम्ही जाणार आहोत दत्तजयंतीला डोंगरावर, डोंगरावरच्या यात्रेसाठी. तर आता वाजलेत 10:30 रात्रीचे. रात्री भरपूर प्रमाणामध्ये ही यात्रा भरत असते. दिवसाची पण खूप भरते, रात्रीचे कार्यक्रम वगैरे असतात, ऑर्केस्ट्रा असतो. आज शक्तितुराचे नाचाचे सामने आज डोंगरावर होणार आहेत आणि त्यानिमित्ताने आज आम्ही दुर्वा, दुर्वाची मम्मी, कौशल असे सर्वजण या यात्रेसाठी आम्ही आता निघालेलो आहोत. डोंगर खूप उंच असा डोंगर आहे, चढावा लागतं. तर आता आपण जाऊया डोंगरावर यात्रेसाठी. तर तुम्ही पण या डोंगरावर. जाऊया ना दुर्वा?
हो.
दुर्वा दुपारी पण जाऊन आले तशी, हा तरी पण तिला परत जायचं आहे.
तरी पण मला आता रात्री जायचंच आहे, कारण का दुपारी मनच नव्हता भरला, काय भेटलाच नाही घेणारा.
रोज रोज जरी यात्रेमध्ये गेला दोन टाइम तरी पण यात्रा ती यात्राच असते. तर जाऊया, चला डोंगरावर. कौशल आणि प्रेम पण डोंगरावर निघालेले आहेत. रात्रीची वेळ असल्यामुळं रस्त्यामधला प्रवास तुम्हाला आम्ही काय दाखवू शकणार नाहीत, खूप कालोख आहे. तर डायरेक्ट आपण डोंगरावरच भेटू. हा, या दुर्वाच्या मैत्रिणी सगळ्या तयार झालेल्या आहेत. रेवा, अनुष्का, निधी आणखीन येणार आहेत, त्या पण दत्ताच्या डोंगरावर चालल्यात. मंडळी, आता आम्ही निघालोय रस्त्याला. आम्ही पुढे नौका स्टॉपवरून वरती डोंगर चढायला घेऊ. रात्र असल्यामुळे अंधारातमध्ये काही व्हिडिओ दाखवता येत नाही. डोंगरावर चढण्यासाठी आम्हाला तिथे पोचण्यासाठी साधारण 1 तास तरी जाईल. त्याच्यानंतर डोंगरावर गेल्यावर तिथली व्हिडिओ मी तुम्हाला दाखवीनच.
मंडळी, आम्ही आता फायनली डोंगरावर आलेलो आहोत. जवळजवळ पाऊण तासाचा डोंगर चढून आम्ही आता आलेलो आहोत आणि आमच्या सगळ्या फंटर
मंडळी, एकदाची पोचलोय, पाय दुखला पण आम्ही आताच पोचलो.
सगळे आलेले आहेत. मुली खूप मजा करणार ना? यस.
उड्या मारायला.
एक 10 मिनिटाच्या अंतरावर आता हा दत्त मंदिर यात्रा येथे डोंगरावर आहे, तिथे आम्ही आता पोचलेलो आहोत.
मंडळी, चाललो, बाय बाय, टाटा. मंडळी, पोचलो.
मंडळी, फायनली आम्ही आता दत्ताच्या डोंगरावर आलेलो आहोत यात्रेसाठी. समोर खूप छान पद्धतीनं रोषणाई या मंदिरावर केलेली आहे. खूप मोठी यात्रा या आमच्या न्हावे नवखार सोनखार दीव चनेरा पंचक्रोशीमध्ये ही खूप मोठी यात्रा येथे भरत असते.
ये कुठं आहे?
नाही, तो नाही आला.
उद्या मग तिथे यावं लागेल रूमवर.
बँकेत पण नाही आले, लय दिवस झाले.
नाही, 2-4 दिवस बँकेत पण नाही आले. नमस्कार.
चला.
4 दिवस नाही आलो बँकेत.
हा, 4 दिवस झाले बँकेत नाही आले.
हा, आता यात्रा उतरली ना, जा.
Okay okay. पैसा गोळा करायचा आहे ना.
हा, इथला कुठं आहे? नाही, तिकडे त्यांना जमवलं.
प्रथम आम्ही आता श्री दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता मंदिरामध्ये चाललो आहे.
मंडळी, जवळजवळ 1-1.25 तासचा अंतर करून हा डोंगर चढून आम्ही आज आमच्या न्हावा नवखार सोनखार दीव या चणेरा पंचक्रोशीचा हा एकदम आराध्य असं हे तीर्थस्थान श्री दत्त महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या तुमच्या डोंगरावर आलेलो आहे. खूप छान पद्धतीनं दर्शन श्री दत्तगुरूंचं झालं आणि आता मी तुम्हाला पूर्ण या यात्रेचा परिसर आणि ही किती मोठी अशी यात्रा या ठिकाणी भरते ते मी दाखवणार आहोत.
सन्मानित करावा असं मी आपल्या कमिटीचे कोळी समाजाचे अध्यक्ष मनोहर डबीर आणि सरपंच नितीन डबीर यांना विनंती करतो की विकास भोर यांचा आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करा.
हे काय खरेदी,
आमचे अध्यक्ष
मनोहर डबीर यांना विनंती करतो की चेतन पोसडेल यांचा सन्मान करायचा करतो अध्यक्ष.
लहान मुलांसाठी खास आकर्षक म्हणून जम्पिंग जपाक हे या ठिकाणी आहे ते बघा.
जमलेल्या भाविकांचे, जमलेल्या बंधू आणि भगिनींचे आपल्या न्हावे नवखार सोनखार देव कोळी समाजाच्या वतीने सर्वांचे मनस्पूर्वक अभिनंदन, अभिनंदन. थोड्याच वेळात बंधूंनो आपल्या समोर नाचाचे जंगी सामने चालू होत आहेत. या ठिकाणी प्रफुल्लजी सुरे यांना आपल्या न्हावे नवखार सोनखार देव उत्सव कमिटी आणि कोळी समाजाच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे.
आपलाच गाववाला आहे हो.
आणि हिराजी परिवार
आपल्याच गावातील रुपेश कांबळे यांचा हा कटलरीचा दुकान येथे यात्रेमध्ये मांडलेला आहे.
यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या कोळी समाजाचे अध्यक्ष श्री मनोहर डबे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
खूप छान पद्धतीने येथे ते काही वस्तू ठेवलेल्या आहेत.
आपला सन्मान स्वीकारावा.
पोराला कुलकुला घ्यायला पाहिजे.
घ्या, काय काय पाहिजे घ्या.
विनोद साळवे राहणार चनीरा
सरपंच बाई खरेदी करा.
100 रुपये अशी भरघोस देणगी आलेली आहे. विनोद साळवे यांना प्रथम आपल्या न्हावे नवखार सोनखार देऊ उत्सव कमिटीच्या वतीने.
तुषार अश्विनी दर्शन चनोरा
हे आता आमच्या मुली सर्व चालेत जम्पिंग जपांगमध्ये मजा करण्यासाठी.
100 रुपये त्याचप्रमाणे त्यांना सुद्धा एक
आणि माझा खास लहानपणीचा मित्र कृष्णा भोईर येथे बऱ्याच वर्षांनी यात्रेमध्ये भेटला आहे.
आभार मानत आहे.
बारकी 2 नंबर, मोठा पोरगा आलाय नाही.
बांधवांना चांगला यश यावं अशी दत्तचरणी प्रार्थना करत आहोत. या ठिकाणी आता ताबडतोब या ठिकाणी नाचाचा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तेव्हा सर्व रसिकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांनी
या जम्पिंग जपांगमध्ये पोरं किती मजा करतात बघा.
कार्यकर्ते आणि तरुण आमचे सहकारी
ही दुर्वा मला वाटतं पूर्ण तो त्यांचा स्टेज तोडून टाकणार आहे.
आणि न्हावे ग्रामपंचायत सरपंच दत्तू मधुर यांना विनंती करतो की चंद्रकांत हवालदारांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचं आहे.
अरे तुटल तो तुटल.
आपण बहुसंख्येने या ठिकाणी जे सर्व रसिक आलेले आहेत त्या सर्व रसिकांचे न्हावे नवखार सोनखार देव या उत्सव कमिटी आपण सहकार्य केल्यानंतरच हा कार्यक्रम आपल्या समोर चांगल्या प्रकारे होईल ही अपेक्षा करत आहोत. संतोष धर्माडबे यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांना सुद्धा शाल व पुष्पगुच्छ देऊन
हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करीत आहोत.
उत्सव कमिटीचे अध्यक्ष कोळी समाजाचे अध्यक्ष मनोज डबीर आणि सेक्रेटरी कैलास भोईर यांना विनंती करतो की उमेश शेलार शेतकरी यांचे प्रमुख यांना शाल ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी आपण या ठिकाणी येऊन आपल्या सरचे स्वागत करत आहोत, आपल्या पुष्पगुच्छ सन्मान करत आहोत. तो सन्मान स्वीकारा अशा विनंती करत आहोत. जगन पाटील आपल्या या उत्सव कमिटीमध्ये कार्यक्रमामध्ये प्रामाणिकपणे सहकार्य करत न्हावे यांना सुद्धा आपल्या कोळी समाजाचे अध्यक्ष मनोज यांना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन आणि शाळा अर्पण करून त्यांना सन्मानित करावं अशी थोडा वेळ झाला तरी प्रेक्षकांनी रसिकांनी त्यांना सामावून घ्यावं आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यास त्यांना सहकार्य करावं रसिक बांधवांना विनंती करत आहे.
ऐ!
आता या ठिकाणी लगेच हा कार्यक्रम चालू होणार आहे. तेव्हा आपल्या गावचे शाहीर सन्मानित करायचं आहे. आता नाचाला सुरुवात होत आहे. तेव्हा सर्व
मंडळी, आमच्या मिवांसाठी छोट्यासाठी मस्त हा असा बदक घेतलेला आहे, खेळणा.
चला आता गावातली भेटली ना आपले. ए या पोर पोर जितूची.
छान पद्धतीने इथे मस्त खेळणी आहेत. कुठलीही घ्या, फक्त 100 रुपयाला मिळतात. चला, गाववाली भेटलीत आमची यात्रेसाठी.
हा बघा, आणलाय जेसीबी चौलवरून आणलाय खास.
हा जेसीबी घेतलाय. चेऊलला गेला होतास काय?
चौलला गेलो होतो.
यात्रा एवढी भरली की माणसं चुकतील.
आपली मानाची यात्रा ही दरवर्षाप्रमाणे न चुकता येतो आम्ही.
हा, दरवर्षीप्रमाणे यायला पाहिजे.
चला आता आम्ही मस्त पैकी एन्जॉय करतो, जरा फिरतो वगैरे.
हा, जरा चुकू नका, गलीत कुठं जाऊ नका.
आपण परत दुसऱ्या राऊंडला भेटूया परत.
<laughs>
हा कितीला ग? ए ओय काय नाही तसं.
हा, नीलमने पाळण्यात लावायला खुलकुला घेतलाय बालाला. आता गणेशच्या बालाला घेतलाय, मस्त छानपैकी फिरते बघा. वा, मस्त.
आप्पा मळेकर, आप्पा मळेकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नीलम प्रत्येक खेळणा तपासून बघतय, बरोबर वाचतय की नाही तो. अरे तो 10 रुपये 20 रुपयेच आहे तो.
तरी पण बघायला लागतं ना, पैसे देतात ना मग.
हा, हो हो.
मग ती काय बोलतोय?
नमस्कार. हलवाईवाला.
दादा, कसं पाव किलो? हा?
डिस्काउंट द्या गाववाल्यांना. ते फंटर लोक आलीच सगळी यात्रेसाठी खास. का रे, यात्रेला आलो का फिरायला आलो? हा. कौशल, स्टेजवर शक्तीदुराचा नाच चालू आहे, एक बारी मारून या. हा, हे आपल्या माणसाला सोडू नका हो कुठं. मंडळी, आमच्या न्हावे गावचे गोविंद तांडेल, गोमतांडेल यांचा हा मिठाईचा दुकान खूप फेमस असा दुकान आहे. खूप उत्तम पद्धतीनं येथे मिठाई या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. हे आहेत आमचे गोविंददा. मंडळी, माझ्या लग्नामध्ये मंडप डेकोरेटर यांनी केला होता. खूप उत्तम पद्धतीनं मंडप डेकोरेटर आहेत आणि ही त्यांची सगळी मुलं आज सगळी. हा फोटोग्राफर आमचा जावईच आहे, पण आता दुकानावर बसलाय, मिठाई लावली सध्या. तुम्ही पण या, खूप चांगल्या पद्धतीनं मिठाई मिळेल स्वस्त.